नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha पॅटर्न Academy. मित्रांनो पहा, आपल्याला कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी अर्थशास्त्र हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि महत्त्वाचा असल्यामुळे त्याच्यामध्ये कोणकोणते घटक विचारले आहेत ना, आपण त्याला सविस्तर कोणत्या पद्धतीने पाहतो आहे याच्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तर पहा, आपण तेच घेऊन आलेलो आहे. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचा अर्थशास्त्रावरील विचारलेले प्रश्न आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पहा मित्रांनो, याची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून घ्या आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे की नवव्या पंचवार्षिक योजनेचे अध्यक्ष कोण होते? पहा, प्रश्न इथून सुरुवात केला मी की नवव्या पंचवार्षिक योजनेचे अध्यक्ष कोण होते, याचं उत्तर काय आहे तर अटल बिहारी वाजपेयी हे होते, लक्षात घ्या. तर मित्रांनो, हा प्रश्न IMP आहे, विचारलेला आहे. आता याच्या माध्यमातून तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं हे गरजेचं आहे. तर बघा, पहिले भारतीय पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय संसदेसमोर पहिली पंचवार्षिक योजना सादर केली व त्याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. तर पहिली पंचवार्षिक योजना 1951 मध्ये सुरू करण्यात आली होती. पहा, पहिली पंचवार्षिक योजना जी आहे ती 1951 मध्ये सुरू करण्यात आली, जी मुख्यत्वे प्राथमिक क्षेत्राच्या विकासावर लक्ष केंद्रित करते. पहिली पंचवार्षिक योजना काही सुधारणासह हेरॉल्ड आणि डोमर या मॉडेलवर आधारित होती. बघा, हे प्रश्न विचारलेले आहे. सुरुवात कधी झाली लक्षात घ्या, इकडं सुरुवात कधी झाली 1951 ला, आणि काय म्हणते कोणत्या मॉडेलवर आधारित होती तर हेरॉल्ड आणि डोमर, लक्षात घ्या, हेरॉल्ड आणि डोमर या मॉडेलवर ते आधारित होती. तर बघा, नवव्या पंचवार्षिक योजना भारतीय स्वातंत्र्याच्या 50 वर्षानंतर आली. बघा, नवी पंचवार्षिक योजना, नव्या योजनेमध्ये अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते. तर नव्या योजनेत प्रामुख्याने देशातील सुप्त आणि अन्वेषित आर्थिक क्षमतांचा उपयोग आर्थिक आणि सामाजिक विकासास चालना देण्यासाठी केला गेला आहे. नवी पंचवार्षिक योजना, बघा मी महत्वाचं महत्वाचं टॉपिक तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, हे लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. प्रश्न दुसरा पहा, भारतातील सर्वात कमी साक्षर असलेले राज्य कोणते आहे? भारतातील सर्वात कमी साक्षर असलेले राज्य कोणते आहे? आणि उत्तर आहे बिहार. बघा, हा बिहार आहे, इकडे लक्षात घ्या, हा बिहार आहे. या भारतामध्ये बिहार कोणत्या ठिकाणी आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर बघा, देशातील सर्वाधिक साक्षरता केरळ या राज्यात आहे. दुसरं बघा, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षर जिल्हा, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षर जिल्हा म्हटलं तर मुंबई उपनगर आहे. तर सर्वात कमी साक्षर जिल्हा म्हटलं तर नंदुरबार आपल्याला पाहायला मिळतो. तर बघा, बिहार या राज्याची राजधानी आहे पटना. कहालगाव बरौनी हे औष्णिक विद्युत प्रकल्प बिहार या राज्यात आहेत. या बिहारचे दुःखाश्रू नदी जी आहे ते कोसी नदी आहे. प्रश्न खूप महत्वाचे आहे, IMP माहिती म्हणजे इम्पॉर्टंट माहिती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. प्रश्न तिसरा पहा, भारतात बँकांची बँक कोणाला म्हणत असतात? बघा, भारतात बँकांची बँक कोण आहे तर तिचं उत्तर आहे RBI, म्हणजे RBI या पद्धतीने सुद्धा आपण लिहित असतो RBI. तर RBI ची स्थापना 1935 मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची बँक म्हणून स्थापन झालेली आहे. स्थापना 1935 ची आहे, लक्षात ठेवा.
त्यानंतर कारण ती वित्त मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेली मध्यवर्ती बँक आहे. बघा, वित्त मंत्रालयाकडे ते अखत्यारीत असलेली मध्यवर्ती बँक आहे. ही भारतातील बँक प्रणालीचे नियमन आणि राष्ट्रीय चालन जारी करणे आणि पुरवठा यासाठी जबाबदार आहे. बघा, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आता जग आपलं TCS IBPS आहे, तर हे तुम्हाला खूप गरजेचं आहे की कोणत्या पद्धतीने अभ्यासलं पाहिजे. तर राष्ट्रीय चलन जारी करणे आणि पुरवठा याच्यावर जबाबदारी आहे. याची जबाबदारी कोणाची आहे? RBI ची आहे. तर बघा, 1 जानेवारी 1949 रोजी RBI चे राष्ट्रीयकरण करण्यात आले. RBI चे पहिले गव्हर्नर सर ऑसबॉर्न स्मिथ हे रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर होते. त्यांनी 1 एप्रिल 1935 रोजी आपला कार्यभार स्वीकारला होता. ठीक आहे. त्यानंतर बघा, RBI चे पहिले भारतीय गव्हर्नर सर चिंतामन्ना द्वारकानाथ देशमुख होते. हे पहिले भारतीय मूल निवासी गव्हर्नर होते. तर आता सर चिंतामन्ना द्वारकानाथ देशमुख म्हणजे हे कोण आहेत? CD Deshmukh, जे तुम्ही ऐकलाय, जे तुम्ही वाचलाय, CD Deshmukh हे तेच आहेत. ते 11/8/1943 रोजी या पदावर विराजमान झाले होते. लक्षात घ्या, प्रश्न महत्वाचे आहेत. प्रश्न चौथा आहे, भारताचे राष्ट्रीय उत्पन्न मोजणारे पहिले व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? तर हे आहेत दादाभाई नौरोजी. लक्षात घ्या, हेच आहेत दादाभाई नौरोजी. तर दादाभाई नौरोजी बद्दल पहा, दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह म्हणून ओळखले जाते. ते भारतीय राष्ट्रवादाचे प्रणेते होते. भारतीय अर्थशास्त्राचे जनक त्यांना म्हटलं जातं. जहाल आणि महावळ यांच्यातील सुवर्ण मध्य साधणारे ते नेते होते. भारतीय स्वराज्याचे पहिले उद्गाते होते. ठीक आहे. त्यानंतर बघा, इंग्रजांच्या मतदारसंघातून निवडून येणारे व तेथील हाऊस ऑफ कॉमन्सचे सदस्य बनणारे ते पहिले भारतीय होते. त्यानंतर दुसरं पहा, भारताच्या लुटीच्या सिद्धांताचा जनक 1883 साली ब्रिटिशांकडून त्यांना जस्टिस ऑफ पीस हा किताब देण्यात आला होता. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, संपूर्ण लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. प्रश्न पाचवा आहे, यांनी स्वातंत्र्य भारताचा पहिला अर्थसंकल्प मांडला. रिकामी जागा यांनी स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प मांडला. त्यांचं नाव आहे षण्मुखन शेट्टी. कोण आहेत? षण्मुखन शेट्टी. बघा, षण्मुखन शेट्टी बद्दल, स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प 26 नोव्हेंबर 1947 रोजी पहिले अर्थमंत्री RK Shanmukham Chetty यांनी सादर केला आहे. बघा, दुसरा मुद्दा, भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 3 महिन्यांनी भारताचा पहिला अर्थसंकल्प देखील या वर्षीचा अंतिम अर्थसंकल्प होता. पहा, लक्षात ठेवा, महत्वाचा आहे. स्वातंत्र्य मिळाला त्यावेळीच तोच त्या वर्षीचा अंतरिम अर्थसंकल्प होता भारताचा. प्रश्न सहावा आहे, नीती आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? नीती आयोग याची योग्य स्थापना 1 जानेवारी 2015 रोजी झालेली आहे. तर नीती आयोग काय आहे बघा, नीती आयोग म्हणजे National Institution for Transforming India.
National Institution for Transforming India ही भारत सरकारची विकास धोरण ठरवणारी शिखर संस्था आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून नीती आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी स्थापन केलेल्या योजना आयोग बरखास्त करून त्या जागी नीती आयोग नेमण्यात आलेला आहे. तर या नीती आयोग भारत सरकारसाठी धोरणात्मक आणि दीर्घकालीन धोरणे आणि कार्यक्रमे आखतो. तर हे केंद्र, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना संबंधित एक तांत्रिक सल्ला देखील प्रदान करत असते. तर नीती आयोगाची स्थापना आणि याच्याबद्दल थोडेसे महत्वाचे मुद्दे हे खूप खूप इम्पॉर्टंट आहेत. प्रश्न सातवा पहा, कलम 280 कोणत्या घटकाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, वित्त आयोग. लक्षात ठेवा, वित्त आयोगाशी संबंधित आहे. तर बघा, राष्ट्रपती दर 5 वर्षांनी किंवा आवश्यक तेव्हा नेमलं जातात. काय? वित्त आयोग. त्यानंतर बघा, वित्त आयोग केंद्राच्या कर महसुलाची वाटणी केंद्र व राज्य यांच्यात करण्यासाठी नेमतात. बघा, वित्त आयोग आपल्या शिफारशी राष्ट्रपतींना सादर करत असतो. तर वित्त आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि 4 सदस्य असतात. हा खूप महत्वाचा पॉइंट आहे, हे कोणाला माहिती नसतं. तर हे IMP माहिती तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून प्रश्नामध्ये कसंही घोड असो काही असो विचारला जाईल. प्रश्न आठवा बघा, GDP चे विस्तारित रूप काय आहे? GDP चे विस्तारित रूप तर बघा, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पन्न. तर बघा, एक ठराविक कालावधीमध्ये देशातल्या देशात निर्माण होणाऱ्या वस्तू व सेवा यांचे मूल्य म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पन्न होय, म्हणजेच GDP होय. लक्षात ठेवा, GDP चे तुम्हाला फुल फॉर्म विचारला जाणार आहे. प्रश्न नववा पहा, GST चे विस्तारित रूप काय आहे? GST चे विस्तारित रूप तर बघा, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणजे वस्तू व सेवा कर. लक्षात ठेवा, वस्तू व सेवा कर. तर बघा, संपूर्ण देशांमध्ये एक समान वस्तू व सेवा कर, एक राष्ट्र एक कर एक बाजार, अप्रत्यक्ष कर पद्धतीकरिता वस्तू व सेवा कर आखला गेला आहे. तर प्रणालीची अवलंब करण्याचा निर्णय संघ राज्य व राज्य शासनांनी एकमताने घेतलेला आहे. तर भारतात 1 जुलै 2017 पासून वस्तू व सेवा कर हा एकच अप्रत्यक्ष कर लागू करण्यात आलेला आहे. तर बघा, संविधान 101वी घटना दुरुस्ती कायदा 2016 या दुरुस्तीने 1 जुलै 2017 पासून भारतात राष्ट्रीय वस्तू आणि सेवा कर लागू केला गेला आहे. म्हणजे GST 1 जुलै 2017 पासून लागू केला आहे. तर बघा, भारतासाठी GST ची संकल्पना अर्थतज्ञ विजय केळकर यांनी मांडलेली आहे. बघा, विजय केळकर समिती हे खूप महत्वाची समिती आहे. याच समितीने भारतात GST नेमलेली आहे, GST आणलेली आहे. प्रश्न दहावा पहा, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक कोणती आहे? तिचं नाव आहे नाबार्ड. तर बघा, नाबार्ड काय आहे? राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँकेचा आहे. त्यानंतर संपूर्ण भारतात शाश्वत ग्रामीण आणि कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी इसवी सन 1982 ला स्थापन करण्यात आले होते. तर वित्तीय संस्था भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या डोमेन अंतर्गत कार्य करते. तर बघा, शिवरामन समितीच्या शिफारशीनुसार नाबार्ड कायदा 1981 संसदेत पास करण्यात आला व 1982 ला नाबार्डची स्थापना करण्यात आली. प्रश्न 11वा आहे पहा, राष्ट्रीय उत्पन्न क्षेत्र. बघा, अ म्हणजे प्राथमिक क्षेत्र, यामध्ये कृषी, वनोत्पादने, पशुपालन, खाणकाम आणि मासेमारी यांचा समावेश होत असतो. तर बघा, हा प्रथम क्षेत्र. त्यानंतर दुसरं बघा द्वितीय क्षेत्र, यात सर्व प्रकारची कारखानदारी, पाणी पुरवठा, बांधकाम, वीज उत्पादन यांचा सर्वांचा समावेश होत असतो. त्यानंतर बघा क तृतीय सेवा क्षेत्र, यात सर्व प्रकारच्या सेवांचा समावेश होत असतो. उदाहरणार्थ दूरसंचार आणि विमा, बँकिंग इत्यादी क्षेत्राच्या तृतीय क्षेत्रामध्ये सेवा क्षेत्रामध्ये समावेश होत असतो. 12वं पहा, पीक कर्ज कशाला म्हणतात? हा प्रश्न विचारलेला आहे, IMP आहे. पीक कर्ज कशाला म्हणतात? तर बघा, पीक कर्ज म्हणजे अल्प मुदती कर्ज पुरवठा. तर बघा, 12 ते 15 महिन्याच्या मुदतीसाठी कृषी क्षेत्राला दिलेल्या कर्जाला अल्प मुदती कर्ज पुरवठा यालाच म्हणत असतात, यालाच पीक कर्ज असेही म्हणत असतात. हा प्रश्न महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. प्रश्न 13वा पहा, भारतीय औद्योगिक वित्त महामंडळ, त्याला म्हणतात IFCI, हे अवजड उद्योगांना कर्ज पुरवठा करते. तिची स्थापना 1948 ला झालेली आहे. तिचं मुख्यालय आहे नवी दिल्ली, लक्षात ठेवा. मित्रांनो, हे प्रश्न IMP आहे बरं का, स्थापना वगैरे विचारली जाते. त्यानंतर 14वा पहा, भारतीय औद्योगिक भूविकास विकास बँक IDBI, लक्षात ठेवा. तर औद्योगिक क्षेत्राला कर्ज पुरवठा करते IDBI, लक्षात ठेवा. IDBI ची स्थापना केव्हा झाली असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर IDBI ची स्थापना झालेली आहे 1964 साली. हिचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न 15वा आहे, महाराष्ट्र राज्य वित्त महामंडळ म्हणजे MSFC ज्याला म्हणता तोच आहे, महाराष्ट्रातील लघु व मध्यम उद्योगांना कर्ज पुरवठा करते. त्यानंतर हिची स्थापना 1962 साली झालेली आहे, तर हिचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. 16वा प्रश्न पहा, भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजे LIC विचारलेला प्रश्न आहे. तर बघा, जीवन विमा व्यवसाय करणे हा LIC चा मुख्य हेतू आहे. तर हिची स्थापना झाली 1956 साली. भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजे LIC life insurance corporation असं त्याचा लॉंग फॉर्म आहे. तिची स्थापना 1956 झाली. याचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न 17वा पहा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे MIDC ची स्थापना 1962 ला झाली. तर बघा, MIDC Maharashtra विविध ठिकाणी औद्योगिक वसाहती विकसित करणे हे MIDC चे मुख्य कार्य आहे. तर मुख्यालय हिचं मुंबई या ठिकाणी आहे. 18वा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMF ज्याला म्हणतो. तर बघा, सदस्य देशांना चलनाविषयी सहकार्य करणे म्हणजे विनिमय दरात म्हणजे चलनाच्या दरात स्थैर्य आणण्यासाठी मदत करणे. सदस्य देश 189 देश आहेत. स्थापना हिची झाली 1939 ला.
त्यानंतर मुख्यालय याचे वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. 19वा प्रश्न बघा, आशियाई विकास बँक म्हणजे ADB ज्याला म्हणतो आपण, तर आशियाई देशात विकासासाठी दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा करते. सदस्य यामध्ये 67 सदस्य आहेत. स्थापना याची 1966 ला झाली. तर याचं मुख्यालय मनिला फिलिपाईन्स या ठिकाणी आहे. 20वा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वित्त महामंडळ म्हणजे IFC ज्याला म्हणतो आपण, तर तो सदस्य देशातील खासगी उद्योगांना कर्ज पुरवठा करत असते. याचे सदस्य देश 184 देश आहेत सदस्य. तर स्थापना याची 1956 ला झाली आहे. प्रश्न 21वा आहे पहा, जागतिक व्यापार संघटना WTO, world trade organisation याला म्हणतात. तर व्यापार वाढीसाठी व्यापारावरील बंधने कमी करण्यासाठी खुल्या व्यापारावरील बंधने दूर करते. तर याचे सदस्य देश 164, स्थापना याची 1995 ला झालेली आहे आणि मुख्यालय याचे जिनिव्हा या ठिकाणी आहे. 22वा प्रश्न आहे, विमा नियामक व विकास प्राधिकरण म्हणजे त्याला IRDA म्हणजे इरडा आपण म्हणत असतो, इरडा सुद्धा म्हणत असतो. तर बघा, भारतातील सर्व विमा कंपन्यांना परवाना देतो. 2000 साली याची स्थापना झाली आहे. याचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. पहा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुमच्या कामाची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. PDF साठी टेलिग्राम जॉईन करा, रीलसाठी इंस्टाग्राम जॉईन करा आणि मोठ्या लेक्चरसाठी फेसबुक जॉईन करा. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.